नमस्कार मित्रांनो, ज्या ज्या व्यक्तींना नोकरी लागणार नाही त्यांनी काय करायचं असा अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. बरेच जण शिकलेले आहेत, आज 30-35 वर्षे वय होऊन गेलेलं आहे, नोकरी करायची होती, मोठ्या पदावर जायचं होतं, पण काही यश मिळालं नाही. त्यामुळं आता त्यांना लग्न झालेलं आहे, पण लग्न झाल्यानंतरही ते समाधान नाहीत. त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात काहीतरी कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात एक करिअर करायचं होतं, नोकरी करायची होती, पण नोकरी करता आली नाही याचं दुःख मनात घेऊन अनेक जण जगतात. त्याचबरोबर कोणाच्या तरी हाताकडे बघून मला आता जगायचं नाही, कोणीतरी मला पैसे देईल आणि मी खर्च करेल असं नाही. आता मला कुठला तरी उद्योग करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, मला काहीतरी व्यापार करायचा आहे, अशाही पद्धतीचे काही जणांच्या मनात प्रश्न आणि अनेक विचार येत आहेत. मला अनेकांचे प्रश्न आहे की सर, घरी बसून काही उद्योग करता येईल का आणि तो कसा करता येईल आणि उद्योग करण्याची खरंच गरज आहे का? तर मित्र हो, उद्योगाच्या माध्यमातून केवळ पैसा मिळतो एवढाच एक भाग नाही, उद्योगाचे अनेक फायदे आहेत. तुम्हाला एक नाव तर तुमचं होतेच, प्रसिद्धी तर मिळतेच, पण तुमच्यामुळे एक दोन लोकांना तरी उद्योग मिळवून देता येते आणि शेकडो जणाला तुम्हाला मार्गदर्शन करता येते. अनुभवातून आलेलं मार्गदर्शन अतिशय प्रभावी असते. त्याचबरोबर काहीतरी आपण उद्योगामध्ये काय असतं की निर्मिती असते काही ना काही, ती निर्मितीचा एक वेगळाच आनंद असतो, सृजनशीलतेचा एक वेगळा आनंद तुम्हाला उपभोगता येतो, तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वास आणि कोणाकडे तरी हात पसरण्याची जी वेळ तुमच्यावर आलेली आहे किंवा येऊ शकते ती येणार नाही. आणि स्वकमाईचा एक वेगळा आनंद असतो. स्वतःच्या कमाईवर जगणं आणि दुसऱ्याच्या कमाईवर जगणं याच्यामध्ये खूप अंतर असतं की आपल्या स्वतःच्या कमाईवर जगणं याच्यामध्ये एक विलक्षण आनंद तुम्हाला उपभोगता या उद्योगाच्या माध्यमातून येणार आहे आणि खूप काही शिकायलाही मिळतं आणि शिकण्याचा एक वेगळा आनंद तुम्हाला यातून उपभोगता येतो. म्हणून आजच्या ह्या भागामध्ये अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही मन लावून ऐका. तुम्हाला 100% सांगतो या व्हिडिओचा फायदा होणार आहे. आता गृहउद्योग म्हणजे काय, तर जो स्वतःच्या निवासस्थानातून जिथं तुम्ही राहता तिथूनच तो तुम्हाला चालवता येतो, त्या उद्योगाला सर्वसाधारणपणे गृहउद्योग असं म्हणतात.
आणि हा गृहउद्योगामध्ये उद्योग म्हटलं की काय असते? सेवांची आणि वस्तूंची निर्मिती असते. आणि व्यापारामध्ये काय असते? वस्तू एकाकडून घ्यायच्या, दुसऱ्यांना द्यायच्या, हा व्यापार असतो. तर आपल्याला व्यवसाय करायचा आहे, उद्योग करायचा आहे म्हणजे काहीतरी निर्मिती करायची आहे. आता ही निर्मिती करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी शिकून घेणं गरजेचे असतात. मी या व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजून सांगणार आहे. अनेक व्हिडिओ या निमित्तानं आपल्या पुढं मी रोज एक व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवणार आहे. माझा हा व्हिडिओ तो पण शेवटपर्यंत ऐका. हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर करा, म्हणजे मी दुसरे व्हिडिओ जेव्हा करेल ते तुम्हाला येतील. तर तुम्हाला कोणत्या वस्तू निर्माण करण्यामध्ये आनंद आहे याचा पहिल्यांदा शोध घ्या. कारण ज्याच्यामध्ये माणसाला रस वाटतो तिथं माणूस समरस होतो आणि जिथं समरस होतो तिथं आनंदही मिळतो आणि धनही मिळते, समाधानही मिळते, धनही मिळते. त्यामुळं पहिल्यांदा तुमचा रस कशात आहे याचा शोध घ्या, हा पहिली गोष्ट. त्याचबरोबर तुम्ही जी काही वस्तू निर्माण करणार आहात तिला तुमच्या भागामध्ये मार्केट तर बाजारपेठ असतेच, पण बाजारपेठचाही शोध घ्या. कारण कुठल्याही गोष्टीचा एक शोध घेणं, शोध मोहीम आवश्यक असते. बाजारपेठेचा शोध घेणं, तुम्हाला लागणारी ते उद्योग निर्माण करण्यासाठी काही कधी कधी काही साधन सामुग्री लागते, मशीन आहे किंवा काही इतर काही भाग असतात. त्याचबरोबर जसे साधनं लागतात उद्योगासाठी, तशी साधना लागते. त्यासाठी तुम्ही शिक्षण घ्या. शिक्षण महत्त्वाचं आहे. तुमचं वाचन वाढवा. उद्योग क्षेत्रासंबंधीचे जे ग्रंथ असतात ते तुम्ही वाचले पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला त्या ज्या व्यवसायाचं शिक्षण घ्यायचं आहे, ज्या व्यवसाय सुरू करायचा आहे त्या व्यवसायाचं प्रशिक्षणही मिळते, ट्रेनिंग, त्याचं ट्रेनिंग घ्या. त्या ज्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय जो व्यवसाय तुम्ही सुरू करणार आहात त्या यशस्वी व्यावसायिकांनाही भेटा किंवा अपयशीवाल्यांना सुद्धा भेटू शकता, पण इतक्या लवकर तुम्ही जर लवकरच निगेटिव्ह होणार असेल तर भेटू नका. त्यासाठी खूप स्ट्रॉंग मानसिकता असते, कारण अपयशी लोकांकडून खूप शिकायला मिळते, कारण त्यांनी जे चुका केल्या तुम्हाला करायच्या नसतात. त्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होणार नसेल तर त्यांनाही भेटू शकता. तर शिक्षण, प्रशिक्षण ह्या गोष्टी अतिशय गरजेच्या गोष्टी असतात. आणि तुम्ही काही अनुभवही घेऊ शकता. त्या ठिकाणी 4 दिवस राहून थोडासा तो उद्योग व्यवसाय, जो उद्योग तुम्हाला बघायचा आहे, सुरू करायचा आहे, त्या ठिकाणी 1-2 दिवस त्यांच्याकडं थांबू शकता तुमच्या फॅमिलीला घेऊन. तुमच्या तुमच्या रूम करून राहू शकता किंवा एखाद्या लॉजला थांबून त्या ठिकाणी जाऊन त्यांची परमिशन असेल तर तिथं अनुभव घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तर सगळ्या गोष्टी तुम्ही करणारच आहात. हे केल्याशिवाय काय होते माहिती आहे काय? काहीच अनुभव नाही, त्याविषयीचं काही शिक्षण नाही, त्याविषयीचं काही प्रशिक्षण घेतलेलं नाही, त्याविषयीचे दर्जेदार साधनं तुम्ही घेतले नाही, ती साधनं हाताळण्याचं कौशल्य तुम्ही शिकून घेतलं नाही. कारण हे बघा, एखादी नोकरी लावायची, नोकरी आहे उदाहरणार्थ एखाद्या क्षेत्रात नोकरी लावायची, त्याला पहिलीपासून शिकायचं, MA पर्यंत समजा शिकण्यासाठी हे किमान हे 17 आणि पहिलीचे 6 समजा किमान 23-24 वर्षे तिथं शिक्षण घ्यावं लागतं तुम्हाला पदव्युत्तर व्हायला. त्यानंतर त्याच्यातली एखादं तुम्हाला प्रोफेसर व्हायचं आहे ना, नेट सेट पास व्हावं लागतं, PhD करायला लागते, PhD करायला एक 4 वर्ष गेले, 37 वर्ष नोकरी लागायला अनेकांना लागते. मग तुम्हाला इथं 30 दिवसाचं तरी ट्रेनिंग घ्यायला काय अडचण आहे? 30 दिवस तरी 30 पुस्तकं तरी किमान वाचा, त्यातले महत्त्वाचे पॉईंट तुम्ही तर किमान वाचलं पाहिजे, पुन्हा संपूर्ण पुस्तक नाही वाचलं तरी. तर त्या कोणत्याही गोष्टीसाठी यशस्वी होण्यासाठी साधना अतिशय गरजेची गोष्ट आहे. आणि तुमची मानसिकता तशी बनवा. काय होतं माहिती आहे काय, बऱ्याचदा आपण त्या व्यवसायासाठी लागणारी जी मानसिकता लागते ती मानसिकता तुम्ही घडवून घेणं अतिशय गरजेचं आहे. काही जण मानसिकता नकारात्मक असेल, तुमची पैशाविषयीची मानसिकता असेल, काही सोबत येत नाही, कपाळाला रुपयासुद्धा, कपाळाला लावलेला रुपयासुद्धा काढून घेतात, कुणीच कुणाचं नवं, कुणासाठी कमवून ठेवायचंय, अशी जर मानसिकता असेल तर तुम्ही व्यवसायामध्ये रस घेऊ शकणार नाही, समरस होऊ शकणार नाही. जिथं रस असतो ना, माणूस रस घेऊ शकतो ना, त्या ठिकाणी काय असते, अडचणी आल्या, अडथळे आले, काही समस्या आल्या तरी त्या सहजतेनं आनंदानं स्वीकारतो. तर तुम्हाला त्यासाठी त्या ठिकाणी रस तेव्हाच निर्माण होतो त्या उद्योग व्यवसायाविषयी तुम्ही जो उद्योग सुरू करणार आहात त्याच्याविषयी तुमच्या मनामध्ये आवड पाहिजे, प्रेम पाहिजे.
आणि ते मनापासून वाटलं पाहिजे की हा अतिशय महत्त्वाचा व्यवसाय आहे, त्याच्यातून माझा चांगला वेळ जातो, चार माणसं त्या निमित्तानं भेटतात, येतात, बोलतात, त्यांची सेवा करण्याची संधी मिळते. हे काहीतरी आपण निर्माण करतो, एक आपलं ब्रँड आपण तयार करू शकतो आणि आपलं एक ब्रँड भारतभर गाजते आहे, जिथं गेलं तिथं तुमच्या वस्तू दिसत आहेत. असा एक जरी स्वप्न जरी पाहिलं सुरुवातीला तर एक विलक्षण आनंद तुम्हाला येतो. परंतु तुम्ही त्यासाठी सकारात्मक असेल, तुम्हाला त्यासाठी त्यामध्ये त्याचं शिक्षण, त्याचं प्रशिक्षण, त्याचा ध्यास असणं गरजेचं असेल. तुम्हाला जर तुम्हाला दैववादी विचारामध्ये, अंधश्रद्ध विचारामध्ये, आळसामध्ये, निष्क्रियपणामध्ये, ऐतखाऊपणामध्ये, देरे हरी पनगावरीमध्ये जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही व्यवसायामध्ये इंटरेस्ट नाही घेऊ शकत. तुम्हाला कष्टानं आयुष्य बेस्ट होते. I am a winner, I can do it. परिश्रमाच्या जोरावर आयुष्याचा परिश मला तयार करायचा आहे, अशी भावना आणि भूमिका घेऊन तुम्हाला जगावं लागेल. तुमच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे, प्रचंड शक्ती आहे, प्रचंड कौशल्य आहे. असं उदास निराश होण्यासाठी तुमचा जन्म झाले नाही. तुम्ही वाघ आहात, वाघीण आहात, तुम्ही म्हणाल ते करू शकता. त्यासाठी तो तुमच्यावर विश्वास ठेवा. तुमच्या क्षमता, तुमच्या कौशल्य, तुमचं शहाणपण विकसित करता येते आणि तुमच्याकडे ते आहे देखील. त्यामुळं चार लोक काय म्हणतात याचा विचार करत बसू नका तुम्ही. लोक काय म्हणतील हा फार मोठा रोग असतो. क्या कहेगे लोक हे बहुत बडा रोग. चार लोक काय म्हणतील याचा विचार करून <clears throat> 40,000 उद्यापेक्षाही जास्त लोक तुम्हाला यशस्वी झाल्यावर कौतुक करणार आहेत याचा विचार करा तुम्ही. आणि अनेक लोक यशस्वी झालेले आहेत, कारण व्यवसायाशिवाय, उद्योगाविषय, व्यापाराशिवाय, सेवा क्षेत्राशिवाय या जगाचं पान हलत नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही हे या जगाच्या गरजा भागवणारा उद्योग सुरू करणार आहात, त्यामुळे लोकांच्या गरजा कधीच संपत नसतात. त्यामुळे त्या गरजाची परिपूर्ती करण्यामध्ये एक वेगळा आनंद तुम्हाला घ्यायचा आहे. सद्गुरु वाचून सापडना सोये, धरावे ते पाये आदी आदी. असं जर तुम्ही नको माय मला आता सद्गुरूच्या पायापासून मला उठायचंच नाही आणि तिकडे कुठं उद्योग करत बसू, हेच चांगला उद्योग आहे, इथंच बरं आहे, असे जर मानसिकता असेल तर त्या मानसिकता तुम्ही म्हणू नका, मला म्हणायचं नाही. तुम्ही देवधर्म वगैरे जे काय करायचं आहे, देवादत्ता दत्ता देवादत्ता दत्ता दत्त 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 देवादत्त दत्ता, ह्या गोष्टीसुद्धा मानसिक समाधानासाठी आवश्यक आहेत.
पण कधी उद्योगातला थोडासा वेळ काढून, दिवसभर तिथं जाऊन बसून नाही, तर थोडासा या व्यवसायामध्ये थोडासा वेळ काढून तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. कारण नामस्मरण आहे, पूजा अर्चा आहे, धार्मिक ग्रंथाचं वाचन आहे, संतांचं प्रवचन वाचन आहे. माझे संत तुकाराम महाराजावर PhD आहे. मी पण हे सगळे आळंदी असतील, देहू असेल, हे संतांच्या भेटी दिलेल्या आहेत माझ्या PhDच्या काळामध्ये. तर मी तुम्हाला त्या गोष्टी करू नका म्हणत नाही, मग कारण मानसिक समाधान हे सुद्धा अतिशय गरजेची गोष्ट आहे. ह्या आध्यात्मिक साधनेतून तुम्हाला होऊ शकते. त्या करा, पण ते त्यातच पूर्ण वेळ केला तर जे की आर्थिक विकासासाठी तुम्हाला जो पैसा लागतो, धन लागतं, धन हे नामस्मरणाने धन मिळत नाही ना. उद्योगातून, व्यापारातून, व्यवसायातून, नोकरीतून धन मिळणार आहे. जिथं आणि पेन मागायला गेली तरी काय नामस्मरण घेतो म्हणून पेन देणार आहे का कोणी? नाही देत ना. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत, हां, जर तुमच्याकडे पैसा खूप असेल तर त्याच्यासाठी हा विशेष नाही, पण ज्याच्याकडे पैसा खूप आहे त्यांनी त्या गोष्टी कराव्यात. रात्रंदिवस ध्यान साधनेत, नामस्मरणात राहिलं तरी ते त्यांचं जीवन आनंदी आनंद राहील, मग त्यांचा विषय नाही. ज्यांना हा विषय कोणासाठी मी सांगतो आहे, ज्यांना आर्थिक अडचण आहे, आर्थिक गरजा आहे आणि काहीतरी उद्योग व्यवसाय सुरू करावा वाटते, थोडा तरी वेळ व्यवसायाला द्यायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी हे मी सांगत आहे. तर बिझनेस माइंड का तुमचं बनवावं लागेल तुम्हाला. आणि हे बिझनेस माइंड पैशावर प्रेम करणारं माइंड असते. उद्योगातून आपल्याला पैसा कमवायचा आहे, नफा कमवण्यासाठी ज्या काही कौशल्य लागतील, क्षमता लागतील, शहाणपण लागतील, नफा कमवणं गरजेचं आहे. I love मनी यावर तुमची श्रद्धा पाहिजे, तुमचं पैशावर प्रेम पाहिजे, तरच ही बिझनेस माइंड तुमचं बनू शकते. त्यानंतर तुम्हाला भांडवल कसं उभं करायचं असेही काही प्रश्न असतात. तुम्ही काही जी बचत आहे ती तुम्ही करू शकता. काही काही उद्योग आता मी पुढच्या भागात सांगणारच आहे की किती भांडवलामध्ये कोणता व्यवसाय सुरू करता येऊ शकतो, कसा करता येतो, बचतीतून असेल, लोनमधून असेल, काही अनुदान मिळतात, काही जणांचं सहकार्य घेऊनही तुम्हाला आर्थिक सहकार्यातून हे उद्योग सुरू करता येतात. आता ह्या उद्योगाची जे काय फायदे आहेत हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे थोडक्यात, तरी अजून पुन्हा सांगतो की प्रचंड प्रमाणात दिवसेंदिवस महागाई वाढलेली आहे आणि या महागाईमुळे महागाई वाढली, उत्पन्नाची खात्री नाही. असे काही तुमच्याकडे उद्योग व्यवसाय व्यापार असतील तर नवा उद्योग तुम्हाला हे मी सांगणार आहे जो की फायदेशीर असणार आहे पुढच्या भागामध्ये. जे कर्ज आहे त्यामुळे कर्ज वाढते, व्याज वाढते, त्याच्यामुळे कर्जाची व्याप्ती वाढत जाते. यामुळे सुद्धा हे व्यवसाय तो जर तुम्ही केला तर तुम्हाला महागाईला तोंड द्यावं लागणार नाही फारसं, कर्जाचा संबंध येणार नाही फारसा. आणि बेरोजगारी जे तुम्हाला बेरोजगार म्हणून जे आज खाली मान घालावं लागतं, काही जणाला जगावं लागतं. जगत असताना त्यांना सातत्यानं काही जणांना बेरोजगार असणाऱ्याला अपमानाला सामोरं जावं लागतं. काही सुशिक्षित बेकार बेरोजगार मला भेटतात, ऐत खाऊ म्हणतात सर घरचे, किती दिवस आमच्या जीवावर जगतोस म्हणतात, उद्या लग्न केल्यावर काय बायकोला लुगडं घ्यायला तरी पैसे आहेत का तुझ्याकडं म्हणतात. म्हणजे अशा पद्धतीनं अपमानाचं जीवन जगावं लागायला असं म्हणतात, जगावं लागत आहे असं म्हणतात काही जण. तर त्यांच्यासाठी हा मला ते फार काही जण रडतात अक्षरशः, काय सांगावं, कारण त्यांचा जो अपमान होतो. मित्र हो, आर्थिक श्रीमंत असणाऱ्या माणसाला या समाजात कसा मान मिळतो, तेच एखादा विद्वान आहे परंतु त्याच्या खडकून आहे खिशामध्ये, त्याला तेवढा सन्मान मिळत नाही. पैसेवानाच्या येणार आहे घरी म्हणलं की पायघड्या टाकल्या जातात, त्याचा आदर सत्कार होतो. पण एखादा गरीब माणूस आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, त्याला जो मान सन्मान या व्यवस्थेत मिळत नाही. म्हणून तुम्हाला मी सांगतो की ह्या गोष्टी करा तुम्ही आणि तुम्ही करू शकता. तर तुम्ही गृहउद्योगाचे अनेक फायदे आहेत. ते सांगत असताना घरी जर तुम्ही उद्योग केला तर तुम्हाला वेगळं जागेचं भाडं द्यावं लागणार नाही, त्या भाड्याचं बचत होते. वेगळी लाईट लावण्याची फारशी गरज नाही, लाईट घरी आहेच आहे, त्यात ते चालूच राहते बऱ्याचदा रूममध्ये. तर त्या लाईटच्या खालीच तुम्ही असा छोटासा व्यवसाय उद्योग सुरू करू शकता. बाहेर फारशा नोकरांची गरज नाही, हां, घरातले सदस्य त्याला मदत करतात आणि वाहतुकीची सुद्धा बचत आहे. तुम्ही जर तो दुसरीकडे कुठे उद्योग केला तिथं जा या, तिथून माल आणा, हे सुद्धा करत नाही. घरी जर केलात मग त्याच्या कशी प्रसिद्धी करायची ते पण मी पुढच्या भागात सांगणारच आहे ते. पण आता यातून महत्त्वाचा गोष्ट म्हणजे ही गोष्ट करण्यासाठी इच्छापूर्ती तुमची होते, कारण स्वतःच्या पायावर उभं राहण्याची जी इच्छा आहे ना तुमची पूर्ण होते. स्वावलंबन नावाची जो स्वावलंबनामध्ये जो काय आनंद असतो, आत्मनिर्भरतेमध्ये जो आनंद असतो, जे काही समाधान असते, त्याच्यासाठी हा गृहउद्योग अतिशय उपकारक आहे आणि ते अतिशय कमी भांडवलामध्ये आपल्याला सुरू करता येतो. आणि काही जणाला काय असतंय, कुठं कुठं काही जणाला एखादी नोकरीची संधी पण असते, पण मला कुणाकडे हात पसरायचं नाही, किंवा मला कोणाकडे नोकरी मागायची नाही, मला कोणाला नोकरीसाठी कोणाच्या दारात जायचं नाही, मला बॉस आणि बॉशिंग आवडत नाही कोणाची, जर ही मानसिकता जर ज्यांची असेल त्यांच्यासाठी हा गृहउद्योग अतिशय उपकारक ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे काय, याच्यात एक महत्त्वाचा फायदा काय आहे, लेकरांना पाळणा घरामध्ये लहानपणापासून टाकून, मोलकरणीच्या पदरात टाकून दिवसभर नोकरीला राहायचं, थकून यायचं, ते लेकरू वाट बघत बसते, ते दिवसभर दुसऱ्याच्याच संस्काराखाली वाढते. मग तुमचे संस्कार कधी मिळणार आहेत? मग अशा वेळेसाठी सुद्धा तुम्ही छोटासा उद्योग घरी केला तर लेकरं सांभाळत, लेकरं संस्कारित करत करत हे करू शकता. मी असं म्हणत नाही की तुम्ही ते करू नये, तुम्ही नोकरी करा, परंतु नोकरी करण्यामध्ये जर मिळत नसेल आणि अडचणी येत असतील आणि त्यामुळे आपल्या घराकडे, आपल्या लेकरांच्या संस्काराकडे, लेकरांकडे वेळ देता येत नसेल, अशासाठी काही दिवस उद्योग व्यवसाय तुम्ही करून लेकरं स्वतःच्या पायावर उभे राहिले, लेकरं थोडेसे आत्मनिर्भर झाले, थोडेसे मोठे झाल्यानंतर तुम्ही ते करू शकाल. त्यामुळे यामुळे काही फारसा डोंगर कोसळणार नाही, ही गोष्ट लक्षात. पण जर तुम्हाला आता त्याच्याशिवाय पर्यायच नसेल तुम्हाला आणि तुम्हाला स्वतः उद्योग व्यवसाय व्यापार स्वतः करता येणार नसेल आणि नोकरी मिळतच असेल आणि नोकरीतनंच घर चालणार असेल तर तुम्ही ते नोकरीसुद्धा करावं लागेल. आता काही कुछ पाने के लिए कुछ खोना पडता. परंतु काही जणांची एक जण मला भेटला, एक महिला 15,000 रुपये जवळपास तिला पैसे मिळतात त्या नोकरीतून, आणि नोकरी मिळते म्हणून, मी नोकरीला आहे म्हणून घरामध्ये दोन मोलकरीण जर लावत असेल ती महिला, तर तिलाच 15,000 जात असतील भांड्याला, कपड्याला, फरशी पुसायला, काय अर्थ आहे त्याला मग? असाही तो एक भाग असू शकतो. तर मला असं म्हणायचं नाही की तुम्ही घरात राहा, अवश्य नोकरी करा. तुम्ही महिलांनी सुद्धा नोकरी केली पाहिजे, पुरुषांनी देखील नोकरी केली पाहिजे. परंतु ज्या नोकरीमध्ये तुम्हाला बॉशिंग आवडत नसेल, बॉशिंग कोणाच्या ऑर्डर आवडत नसतील, तुम्हाला तिथं जे काही रूल आणि रेग्युलेशन असतात तिथले, त्यानुसार जर काम करणं म्हणजे गुलामी असं वाटत असेल, हां, आणि तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या लेकरांकडे दुर्लक्ष होत आहे, माझे लेकरं घडवण्यासाठी मला वेळ देता येत नाही आणि मला नोकरीपेक्षा मला माझे लेकरं प्रिय आहेत आणि मला पुढं कधीही मी नोकरी करू शकते किंवा व्यवसायातून मी नोकरी करणारी नाही, तर मला इतरांना नोकरी देणारे मला बनायचं आहे, अशी जर कोणाची मानसिकता असेल तर हा विषय त्यांच्यासाठी मी सांगणार आहे की गृहउद्योगाचा. तर असं त्याचा मग नोंदणी कशी करावी हे पण मी तुम्हाला सांगेल. वेगवेगळ्या विषयाबद्दल अतिशय तुम्हाला A to Z याची जी माहिती असेल ते मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या ज्या महिला चांगल्या पदावर असतील त्यांच्यासाठीचा हा मी सांगत नाही. तुम्ही IAS अधिकारी असाल, क्लास 1 असाल, क्लास 2 असाल, अशा चांगल्या पदावर तुम्ही जर असाल त्यांच्यासाठी हा विषय तर नाही ना, त्यांच्यासाठी हा विषयच मी बोलत नाही. पण ज्यांना एक छोटासा उद्योग घरी करून इकडे तर महिन्याला 50-60 हजार रुपये मिळत असतील तर तिकडे 10 हजाराची नोकरी करायची काय गरज आहे, या अर्थानं मी हे सगळं बोललेलो आहे. नाहीतर तुम्ही याचा गैरअर्थ घेऊ नका की गृहउद्योगच करा, नोकरी करू नका, असं त्याचा शब्दशः अर्थ कोणी कृपया घेऊ नका. मतितार्थ समजून घ्या. तुमच्या शिक्षणानुसार, तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला जर नोकरी मिळालेली असेल तर तुम्ही अवश्य करा. पण तुमच्या पात्रतेनुसार नाही. बऱ्याचदा एखाद्या सेवक पदासाठी M.Ed, B.Ed, PhD करणाऱ्या लोकांना जर काम करावं लागत असेल तर विशेष म्हणजे सेवकाची नोकरी कमी दर्जाची आहे असं मला म्हणायचं नाही, परंतु त्यांची मानसिकता, स्वप्न जे पाहिलेले असतात, आपण प्राध्यापक होणार आहे, आपण चांगल्या पदावर जाणार आहे, पण नाईलाज म्हणून आता ते नाईलाजानं काहीच करायचं नाही, लक्षात ठेवा. कारण नाईलाजानं जे गोष्ट माणूस करते त्याच्यामध्ये त्याला ना समाधान मिळते ना त्याला आनंद मिळतो. ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवूनच जीवन जगा. नाहीतर तुम्ही नाईलाजानं स्वीकारलो, काय करावं सर, आता पर्यायच नाही नोकरीशिवाय, मला इथं काय नोकरी करावं वाटाले म्हणाल्या, अहो इथल्याचं काय तोंड तरी बघावं वाटाले का इथल्या अधिकाऱ्यांचं किंवा इथल्या लोकांचं, पण नाईलाज आहे म्हणून करायले, काय करावं, अशी जर ज्यांच्यावर कोणावर वेळ आली असेल नाईलाजानं, तर त्यांच्यासाठी सर्वोत्तम मार्ग घर सांभाळून, आपली तब्येत सांभाळून, आपल्या मानसिकतेला आनंद वाटणारी एखादा गृहउद्योग तुम्ही करू शकता. आणि तो गृहउद्योगाचे कोणकोणते गृहउद्योग आहेत, त्याची नोंदणी कशी करावी आणि त्याची प्रसिद्धी कशी करावी आणि ग्राहक कसा त्या तुम्ही निर्माण केलेल्या उद्योगाला मार्केट कसं मिळवावं, या चार मुद्द्यांचा विचार मी पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. Hanumant Bhopale हे यूट्यूब चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर करावं. समृद्धीच्या वाटा नावाचा माझा ग्रंथ देखील या उद्योग व्यवसाय व्यापाराच्या अनुषंगानं आहे. उद्योग आणि व्यवसाय मार्गदर्शन अनेक ठिकाणी मी केलेले आहेत आणि या सगळ्या ज्ञानाचा, माझ्या चिंतनाचा, माझ्या अनुभवाचा, या व्यवसायाच्या अनुषंगानं मी जे काही चिंतन केलेलं आहे या सर्व बाबीचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला कॉमेंट्स करून कळवा आणि हा व्हिडिओ ज्यांना गरज आहे अशा तुमच्या सहवासातील व्यक्तींना पाठवा. पुन्हा भेटूया याच विषयावर पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.